महामेळावा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांचं मी इथे माळी सर यांना विनंती करीन, त्यांनी सगळ्यांचं स्वागत करायचं आहे. माळी सर. माळी सर यांना मी विनंती करीन उपस्थित सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. माळी सर. ॲल्युमिना महामेळावा या मेळाव्याबद्दल जेवढे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन ही संकल्पना आणली आणि त्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने एकदम शॉर्ट पिरियडमध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि त्यामध्ये अगदी 8 दिवसामध्ये हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. मी तर या ॲल्युमिनी महामेळाव्यामध्ये आज अनेक विद्यार्थी जे सगळीकडे प्रगती करत आहेत असे विद्यार्थी, त्याचबरोबर आमचे शिक्षक ज्यांनी त्यांना घडवले असे सगळ्यांचा सत्कार सोहळा असा सुंदरसा कार्यक्रम आहे. मी सन्मान्य संदीप पाटील सर, सगळ्यांचं निंबाळकर मॅडम, महेश पाटील, त्याचबरोबर गोखले सर, सगळ्यांचं स्वागत करायचं आहे. तिरमळे सर यांचं देखील स्वागत करायचं आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. सूर्यवंशी सर यांचं देखील स्वागत करायचं आहे. मी विनंती प्रकाशन आणि आपल्याला माहितीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. साई प्रीत फोटो, दादा बरोबर आहे ना? साई प्रीत फोटोच्या या चॅनलच्या माध्यमातून हे अख्खा सोहळा हा लाईव्ह चालू आहे. लाईव्ह म्हणजे आपण ही मी संदीप भाई यांना विनंती करीन, त्यांनी श्रीमती प्रीती धोपाटे.
सर्वांना शुभ संध्याकाळ.
मला वाटतं माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर संध्याकाळ जी असेल ती आजची असेल. वारंवार मला इथं विचारणा होत होती, अरे महेश बोलणार का? मी नाही बोलत होतो. बोललो ज्यांच्या समोर शिकलो, मोना पाटील मॅडम समोर आहेत. मी शिशु वर्गापासून सुधागड एज्युकेशनचा विद्यार्थी आहे, ते 12th सायन्सपर्यंत दैवतकर सर आहेत. म्हणजे ज्यांनी मला घडवलं, म्हणजे पाटील मॅडम असतील, तो मार अजूनही आठवतोय काय होता. आणि खरंच का तुमच्या समोर हा सन्मान होणं म्हणजे खूप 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 मोठी गोष्ट आहे. इतर सन्मान होत राहतात, आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये खूप सन्मान होत राहतात, परंतु माळी सरांनी केलेला सन्मान, सर बोललो सर माझ्या आयुष्यातला हा सर्वात सर्वात आठवणीत राहणारा म्हणजे सन्मान आजचा आहे. कारण की ज्यांनी घडवलं असे सर्व शिक्षक आहेत, कोणाचं नाव घेऊ आणि कुठून थांबू. म्हणजे जिथून मॅथ्सची स्पेलिंग येत नव्हती, मग मॅथ्स ही मॅथ ICS आहे, दैवतकर सर आहेत. मराठी, <laughs> सॉरी सर थोडा वेळ जास्त होईल, म्हणजे मराठी माध्यमाचा विद्यार्थी नंतर सायन्सला ऍडमिशन घेतो आणि काय बाउन्सर जातात. आयर सर आहेत, दैवतकर सर, त्यांनी जे शिकवलं म्हणजे 2001ची बॅच, ज्याच्यामध्ये फक्त 18 विद्यार्थी पास झाले. खूपच हार्ड होती परीक्षा. केमिस्ट्री 1चा पेपर एवढा हार्ड होता की 12 मार्काचं लिहू शकलो त्याच्यामध्ये. मग पुढे नापासच होणार या आशेने सरांकडे, सर आता काय तुम्हीच तारणार, करणार काय? बस बोलला अजून एक बॅकबोन बाकी आहे, केमिस्ट्री सेकंडचा पेपर बाकी आहे आपला. मला वाटतं पद्मा पालकर माझी मैत्रीण आहे इथे, चांगलं आठवतं तिला. सर बोलतो एक बॅकबोन शिल्लक आहे, कर अभ्यास. नक्कीच चांगल्या मार्काने पास आउट झालो. आणि एक ग्रामीण विद्यार्थी, ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी, सरच खूप तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो की तुम्ही मला या लायक बनवलंय की आज तुमच्या समोर मी बोलू शकलो. त्याच्याबद्दल खूप तुमचे आभार. म्हणजे ते आभार व्यक्त करणंच नाही, माझ्या जीवनातून उतराई होऊ शकत नाहीये. परंतु पुन्हा एकदा सर्व सर्व शिक्षकांचं मी खूप खूप आभारी आहे की तुम्ही मला घडवलं आणि आज इथे बोलण्याची संधी मला मिळाली. निश्चितच माझे पॅरेंट्स, म्हणजे विद्यार्थ्याचे पहिले पॅरेंट्स आहेतच, पण सेकंड पॅरेंट्स हा गुरु असतो. त्याच्यामुळे तुमच्यामुळे मी आज आहे ही भावना कदापि जोपर्यंत आहे तोपर्यंत जाणार नाही. आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप शुभेच्छा देतो. आजचा हा दिवस म्हणजे खूपच गोड झालेला आहे आणि सर्व सर्व टीचर्स सरांचं खूप मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आपण आलात आणि खूप बरं वाटलं आजच्या या प्रोग्रामला येऊन. मी खरंच रमेश आणि सर्व टीमला खूप आभार व्यक्त करतो की तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केलात, की एक पुढाकार घ्यायला लागतो, त्याच्यानंतर हे प्रोग्राम होत असतात. जर तुम्ही पुढाकार घेतलाच नसता तर हे सगळं शक्य झालंच नसतं. त्यामुळे खूप धन्यवाद आपलंही आणि पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद.
डॉक्टर सुषमा पाटील यांना विनंती करीन पुढचा संस्कार देण्यासाठी. JV Gokhale madam, Deshmukh DS, A A Joshi madam. JV Gokhale madam, Deshmukh DS, A A Joshi madam.
स्वप्नील वाडकर यांना विनंती करतो, त्यांनी सत्कार करायचा आहे. उरणकर मॅडम यांनी देखील सत्कारासाठी वरती यायचं आहे. सत्कार खूप जास्त असल्या कारणाने नावं थोडीशी मी पटापट घेत आहे, तरी कृपया त्यासाठी मी क्षमस्व आहे, परंतु मला नावं सगळ्यांची घेणं गरजेचं आहे. महेश केणी यांनी स्टेजवरती यायचं आहे बक्षीस देण्यासाठी. बरं, आरती बिले यांनी विनंती आहे, देणगी दिलेली आहे, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. हा, सर्वात पहिले आपले दुद्रेकर माजी सैनिक आहेत, त्यांचा सत्कार करूया. जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. आपले विद्यार्थी जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. कोर कमिटी सगळ्यांनी उभं राहायचंय. पनवेल नगरीचे लाडके आमदार, दमदार आमदार सन्माननीय प्रशांत दादा ठाकूर साहेब यांचं स्वागत आहे. वकील संघटनेचे अध्यक्ष, त्याचबरोबर भुजबळ साहेब, आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर माजी विद्यार्थी, त्याचबरोबर सन्मान्य आदरणीय राजेंद्र पाटील साहेब, आपले देखील इथे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज ॲल्युमिनी या महोत्सवामध्ये माजी विद्यार्थ्यांचा महामेळावा आणि याच्यामध्ये आज आपल्याला उपस्थिती झाली म्हणजे माजी विद्यार्थी, त्याचबरोबर आत्ता पनवेल नगरीचे लाडके आमदार, दमदार आमदार सन्माननीय प्रशांत दादा ठाकूर साहेब, आपलं इथे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कोर कमिटी यांना विनंती आहे, त्यांनी स्टेज जवळ यायचे. कोर कमिटी, त्याचबरोबर ॲडव्होकेट भुजबळ साहेब आणि त्याचबरोबर शिक्षिका, माजी शिक्षिका, त्याचबरोबर माजी विद्यार्थी असा हा मेळावा आणि या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. तर मी सन्मान्य प्रशांत दादा यांना विनंती करीन, त्यांनी स्टेजवरती यायचंय, मंचावर यायचंय. हां, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी विद्यार्थी सन्माननीय आदरणीय राजेंद्र पाटील साहेब, ॲडव्होकेट मनोज भुजबळ साहेब, आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत आहे. मी सन्मान्य आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना विनंती करीन, त्यांनी स्टेजवरती यायचंय. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य सन्मान्य आदरणीय राजेंद्र पाटील साहेब, आपण देखील स्टेजवरती यायचंय. संजय लाड साहेब यांनी देखील स्टेजवर यायचंय. ॲडव्होकेट मनोज भुजबळ साहेब, आपलं सगळ्यांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या या मी आज इथे माजी विद्यार्थी आणि त्याचबरोबर माजी शिक्षक आणि त्याचबरोबर शिपाई असा सगळ्यांचा आज गुणगौरव सोहळा, त्यांचा सत्कार असा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना भाग्याची गोष्ट आहे का बाठिया स्कूलच्या माध्यमातून सबंध विश्वामध्ये त्यांचे विद्यार्थी पसरलेले आहेत आणि आपल्यासाठी त्याच्यापेक्षा मोठी नशिबाची गोष्ट, भाग्याची गोष्टी का पनवेल नगरीचे आमदार, दमदार आमदार प्रशांतदादा ठाकूर आज आपले माजी विद्यार्थी आहेत. मी विनंती करीन रमेश यादव यांना का त्यांनी आमदारांचं स्वागत करायचं आहे. आमदार सन्मान्य प्रशांतदादा ठाकूर साहेबांचं त्यांनी स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. स्वागत आणि सत्कार असा हा कार्यक्रम दादांचा आज आपण इथे करतोय. प्रशांत दादा. त्याचबरोबर मी माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील साहेब यांचं स्वागत करण्यासाठी डॉक्टर तद्वत स्नेहा पाटील यांना विनंती करीन, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. स्नेहा पाटील. त्याचबरोबर सुशीला घरत मॅडम यांचं देखील आपण स्वागत करणार आहोत. ॲडव्होकेट मधुरा तायरे यांना मी विनंती करीन, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये. जरा टाळ्या होऊन जाऊन द्या. आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि व्यवस्थित पार पडलेला आहे आणि यामध्ये मी एक सांगू इच्छितो की प्रत्येकाने आपापलं विद्यार्थी म्हणून योगदान दिलेलं आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने विद्यार्थी म्हणून योगदान दिलेलं आहे आणि त्याची यादी मी मगाशी जाहीर केले. पण त्याचमध्ये जो आज इथे भोजनाची व्यवस्था, फूड काउंटर्स असं व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर असं सगळ्यांचं मी इथे स्वागत करतो आणि त्यांचं कौतुक करतो आणि पुढचे दोन शब्द मनोगत व्यक्त करण्यासाठी पनवेल नगरीचे आमदार प्रशांत दादा.
बांठिया शाळेच्या आपल्या सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका अशा सर्वांच्या या स्नेह मेळाव्याला मंचावर उपस्थित असणारे आपले सर्व मान्यवर, मंचावर उपस्थित सन्मान्य प्राचार्य माळी सर, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे माजी विद्यार्थी सर्व, म्हणजे सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत, सर्व आमचे पदाधिकारी, सहकारी, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झाला, असे समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये जाऊन ज्यांनी नाव कमावलेलं आहे असे सर्व शाळेचे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि या सगळ्यांचा ज्यांना अभिमान वाटतो असे आपले सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्यावरती संस्कार केलेत असे सर्व या शाळेचे सर्व माजी शिक्षक शिक्षिका, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी या मेळाव्याला मला उपस्थित राहता आलं कारण याचं कोणीतरी नियोजन केलंय, तर ज्यांनी नियोजन केलं त्या आयोजन समितीच्या आमच्या सर्व सहकार्यांचं मी सगळ्यात आधी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्यामुळं हा सोहळा आज प्रत्यक्षरित्या साकार होऊ शकला. आज बांठिया शाळा ही वेगवेगळ्या मार्गानं आपल्या सर्वांच्या स्मरणात सातत्यानं राहील, आपल्या आठवणीत राहील अशा पद्धतीनं आपण प्रत्येकजण घडलेलो आहोत. आणि ज्या कुठल्या बॅचमध्ये आपण या ठिकाणाहून बाहेर निघालो, मला असं वाटतं की त्या त्या वेळची परिस्थिती जरी वेगळी असली तरी आपल्यापैकी प्रत्येकाकडे या शाळेच्या अनंत अशा पद्धतीच्या आठवणी आहेत. त्या आठवणी शाळेसंदर्भातल्या आहेत, त्या आपल्या सर्व मुख्याध्यापक शिक्षक शिक्षिका यांच्या संदर्भातल्या आहेत, आपल्या सहकारी विद्यार्थिनी विद्यार्थ्यांच्या संदर्भातल्या आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये जी टेक्नॉलॉजी आपल्या हातामध्ये आलेली आहे या टेक्नॉलॉजीच्यामुळं मला खात्री आहे की अनेक जण आज जसे आज जोडले गेलो, मला खात्री आहे याच्या पुढच्या कालावधीमध्ये अनंत कालावधीसाठी आपण सारी मंडळी जोडले गेलेलो आहोत. ज्या पनवेल परिसरामध्ये आपली शाळा आहे या पनवेल परिसराचा विकास खूप मोठ्या प्रमाणात होतोय. कधीतरी आपले आई वडील या शहरामध्ये राहायला आले त्यावेळेला ते नोकरीच्या शोधानं किंवा उद्योगाच्या निमित्तानं राहायला आले असतील, पण आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे एका अर्थानं की आज आपण इथे राहतोय, आपल्या पुढच्या पिढ्या इथे राहत आहेत. आणि मला तर खात्री आहे की ज्या पद्धतीनं आपला इथे विमानतळ येतोय, आपल्याला मुंबई या अटल सेतू आणि या सगळ्या परिसरामुळे जवळ आली आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रचंड मोठे प्रोजेक्ट्स हे आपल्या परिसरात येत आहेत, तर मला खात्री आहे आपल्या पुढच्या कितीतरी पिढ्या या पनवेल आणि परिसरामध्ये राहू शकतील. आणि त्यामुळे हा आनंद जो आज आपल्याला अनुभवता येतोय हा आनंद आपल्याला पुढची अनेक वर्ष आपल्याला अनुभवता येणार आहे. म्हणजे आज आपण या पुढच्या कालावधीमध्ये आपण सुवर्ण महोत्सव आणि त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये असे अमृत महोत्सव आणि अनेक महोत्सव आपल्याला साजरे करता येतील. आणि मला खात्री आहे की आपल्याला आशीर्वाद द्यायला आपल्या आपल्या बॅचचे गुरुजन सुद्धा त्याला या ठिकाणी इतक्याच उत्साहानं आणि इतक्याच आरोग्यमय पद्धतीनं आपल्यामध्ये येतील. आज या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रात कामगिरी करणारे आपण सारी मंडळी इथे आलेला आहात. आम्हाला या ठिकाणी यायला उशीर झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे या परिसराचं आपलं मतदान 13 तारखेला आहे आणि अगदी हातगाईवरती आलेलं आहे आणि त्यामुळे प्रचार असेल, उद्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा खारघरमध्ये आहे, त्यामुळे त्या नियोजनाच्यामुळे इथे येताना उशीर झाला. तर मी 7 वाजता येतो असं सांगितलं होतं, उशिरानं आलोय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचीच या निमित्तानं दिलगिरी व्यक्त करतो. आज समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात आपण गेलेला आहात, राजकीय, सामाजिक किंवा प्रसिद्धीच्या झोतातल्या क्षेत्रात आल्याबद्दल मंचावरती सत्कार होतो, पण मंचावरती ज्यांचा सत्कार झाला नाही त्यांचंही योगदान शाळेसाठी आणि पनवेलसाठी खूप महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे आणि त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच यासाठी मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना आपण जे जे करिअर निवडलंय त्या करिअरमध्ये उत्तुंग यश लाभो आणि करिअरच्या या वाटा निवडत असताना आपल्या सगळ्यांना ज्यांनी साथ सोबत केली त्या सगळ्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना सातत्यानं होत राहो अशा शुभेच्छा मी या निमित्तानं देतो. खरं तर अनेक जणांच्या पुढच्या पिढ्या या आता कॉलेजच्या सीमारेषा ओलांडून आता करिअरच्या क्षेत्रात गेलेल्या आहेत, त्यामुळे मी याही शुभेच्छा आपल्याला देईन की आपल्या पुढच्या पिढ्यांनाही उदंड यश लाभो आणि त्या माध्यमातून आपल्याला ज्यांनी आपल्यावर संस्कार केले त्या बाठिया शाळेचं नाव या सगळ्यांच्या पुढे आदर्श म्हणून ठेवता यावं. सगळे गुरुजन आमचे जे आज व्यासपीठावर आहेत, समोर उपस्थित आहेत, या सगळ्यांचं ऋण हे आपल्याला कोणालाच कधीच न फेडता येण्याजोगं आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये वर्षातून एकदा गुरुपौर्णिमा साजरे होतं, पण काही पिढ्या आधी गुरुजन रस्त्यात कुठेही भेटले तर सगळी कामं हातातून टाकून त्या गुरुजनांची भेट घेणं आणि त्यांची भेट म्हणजे गुरुपौर्णिमा अशा पद्धतीचा एक काळ होता. तोच काळ पुन्हा आणि तोच काळ सतत कायम राहावा अशाच अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करेन. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देत असताना या निमित्तानं आपणा सर्वांमध्ये उपस्थित राहता आलं त्याबद्दल आयोजन समितीच्या राजेशजी आपल्याबरोबरच्या सर्व सहकार्यांचं, मी नाव सगळ्यांची घेऊ शकत नाही, दिलगीर व्यक्त करतो. सर्व सहकार्यांचं मी या निमित्तानं मनापासून आभार व्यक्त करतो. हे राजकीय व्यासपीठ नाही, पण या निमित्तानं आपल्याला जो मिळालेला मतदानाचा अधिकार आहे तो 13 तारीख म्हणजे आता येणारा सोमवार, त्याच्या पुढच्या सोमवारी जे जे या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये राहतात आपला अधिकार मतदानाचा आपण अवश्य बजवावा आणि येणाऱ्या पुढच्या 5 वर्षासाठी, पुढच्या सर्व काळासाठी आपल्या पसंतीचं सरकार बनवण्यासाठी आपल्याला मिळालेला हक्क आपण नक्की बजावला पाहिजे असं आवाहन या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा बोलावलं, मान सन्मान आपण सर्वांनी मिळून केला, या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्याची संधी दिली, आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांचा दर 5 वर्षांनी आपण घेऊयात, कारण सुवर्ण महोत्सव एकदा होईल, परंतु एकदा आपण एकत्रित आलोत आणि आपल्या गप्पा गोष्टी, आपल्या मनातले जे काय असेल जुन्या आठवणी, त्यांची रेलचेल असेल ती एका याच्यामध्ये संपून पूर्ण होणार नाही, कारण या बाट्या शाळेच्या प्रांगणामध्ये आपण जे खेळलो, बागडलो, मस्ती केली, अनेक विद्यार्थी आपले राजकीय सामाजिक दृष्ट्या खूप पुढे गेलेत, काही शैक्षणिकदृष्ट्या पुढे गेलेत. आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना सुद्धा आमचे तत्कालीन असलेले जे शिक्षक होते त्यांच्याकडून जे संस्कार मिळाले, मस्ती होती, मजा करण्याची उमेद होती, शिक्षणाबद्दल आवड होती नव्हती, अशा प्रकारची द्विधा मनस्थिती होती, परंतु गुरुजनांचं असलेले संस्कार, आईवडिलांचं असलेलं प्रेम आणि सर्व सहकाऱ्यांची मिळालेली साथ याच्या जोरावर आज राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. निश्चितच आमदार साहेब आपण जी सूचना केलेली आहे येत्या 2000 म्हणजे आजचं जे 24 आहे 2029ला आणि मग 3 वर्षात आपण ते करूया, 2029ला अशाच प्रकारचा भव्य दिव्य असा आपण महामेळावा माजी विद्यार्थ्यांचा आयोजित करूया. निश्चितच आमदार साहेबांच्या बरोबरीने होतो, कार्यक्रमाला येण्याची प्रचंड ओढ होती, आशा होती, परंतु कार्यक्रम तो सुद्धा तेवढाच महत्त्वाचा होता आणि हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा होता, म्हणून साहेबांच्यामुळं आज या कार्यक्रमामध्ये यायला वेळ मिळाला. आणि ज्या कोर कमिटीने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला त्यांचं सतश आभार राहील, कारण आपल्यामुळं आमचे वेळचे जे गुरुजन शिक्षक होते ज्यांनी आम्हाला घडवलं, आम्हाला दिशा दाखवली, त्यांचं दर्शन सुद्धा आज आम्हाला मिळालं. निश्चितच कोर कमिटीला मी लाख लाख धन्यवाद देतो. आणि आमदार साहेबांची जी सूचना आहे, आजची आपली कोर कमिटी 25ची असेल, अजून 5-25 वाढवायला लागली तरी चालेल, परंतु अजून चांगल्या प्रकारे आजचा प्रोग्राम चांगलाच झाला आहे त्याच्याहून चांगला करण्याचा प्रयत्न आपण करूयात. एवढे बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, एक गाणं नंतर स्पीकर बंद होईल. दादा एवढा वेळ नाहीये, जे स्टेजवर आहेत त्यांनी नाचा, कारण का आपण सगळ्यांना बोलवेपर्यंत वेळ संपेल. रोडगे सर या, जागेवर नाचा. हॅलो,
रोडगे सर चांगले डान्सर आहेत, त्यांचा आम्ही डान्स बघितलेला आहे.
आई तुझं देऊल साजते गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. पालखीला नाचन गुल्लाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजते गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. पालखीला नाचन गुल्लाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. मॉनिटर बढ़ा दो.